छी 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 छी. देवघरातील दिवा लावून झाला असेल तर जरा आता आपल्या वंशाचा दिवा कोणत्या गल्ली बोळात आयुष्याचे दिवे मालवत आहे ते पण जरा बघा ना.
अहो काय झालं एवढं ओरडायला? येईल की तो, भेटले असतील कुणीतरी मित्र त्याला. थांबला असेल थोडासा वेळ.
थोडा हा अगं घड्याळ बघ, रात्रीचे साडे अकरा वाजले. छे, हे त्याचं रोजच चालू आहे. कधी विचारलंस का त्याला की रात्रभर कुठं पिशाच्या सारखा फिरत असतोस? त्याच्या असल्या बेफिकीर वागण्यावर पांघरून घालतोस. आणि एक लक्षात ठेव, एक दिवस डोळीजड होईल तेव्हा कळेल तुला.
एवढा नका हो ताप करून घेऊ. हा बघा आला विनय. अरे किती उशीर. हा घड्याळ तरी बघ. बघ जा पटकन आवरून घे, जेवायला वाढते तुला.
या चिरंजीव, काय आज कुठे तुम्ही गेले होता?
काय नाही ते असंच.
हा असंच तुझं हे असंच हल्ली रोजच चालू की रे.
आता आलो ना घरी.
हो हो हो, उपकार केलेस की आमच्यावर. माथ्याचा घाम कमरेला येईपर्यंत कष्ट करून वाढवलं तुम्हाला, आणि तुमचं हे असलं हे बेजबाबदार वागणं. अरे पेलवत नाही रे बाबा आम्हाला आता ह्या वयात. हा कधी ती कुत्री काय पळवायला जातोस, घोडागाडी, बैलगाडी शर्यत. अरे ही असली थेर करून पोटं भरणार नाही लक्षात ठेव. रोज रोज तुमची वाट बघून त्या फिरणाऱ्या पंख्याची फेर सुद्धा आता मोजता येऊ लागलेत आम्हाला. स्वतःच्या आयुष्यासोबत आमच्या पण आयुष्याची फरफट करू नका रे आमच्या या म्हातारपणी.
तुम्हाला काय करायचं बाबा? मला नाही द्यायचे असले सल्ले, आयुष्याचे धडे, उपदेश वगैरे. आणि कसले हो कष्ट? काय मिळालं तेवढं मोठं? तुम्ही केलं तेच जर करत बसलो तर आयुष्य कमी पडेल. पण श्रीमंती काय यायची नाही आमच्या नशिबी.
श्रीमंत होण्यासाठी अगोदर यशस्वी व्हावं लागतं आणि त्यासाठी कष्ट हा एकमेव मार्ग आहे यशस्वी होण्याचा.
सोनं जेवढं झिजेल तेवढीच त्याची चमक वाढत असते. अरे दुसऱ्याच्या उमऱ्याला निवडून लावून स्वतःच्या दारी तुळशीचा गारवा कधीच येत नसतो रे बाबा.
अहो काय बोलताय, बास की. ही वेळ आहे का हे बोलायची?
अरे मग कधी बोलू? हा असतोय घरी, आई आहात तुम्ही त्याच्या. कधी देवघरातून वेळ मिळालाच तर थोडं त्याच्या खोलीत जाऊन बघा काय अवस्था केली आहे तुमच्या या चिरंजीवाच्या खोलीची. छे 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 छे, कसले ते काय गंडे दोरे काय, कसल्या त्या विचित्र भावना काय. अरे देवा, लिंबू काय, मिरच्या काय, कसली कसली ती भस्म, कसला प्रकार त्याचा चाललाय काहीच कळत नाही.
ओ बाबा, तुमचा काय प्रॉब्लेम आहे हो? जेव्हा बघावा तेव्हा लेक्चर, आणि तुम्ही एवढे कर्तृत्ववान होता ना, तर माझ्या उच्च शिक्षणासाठी जेव्हा पैसा लागत होता तेव्हा का नाही उभा केला? तुमच्या त्या तुटपुंज्या पगाराच्या नोकरीतून माझं शिक्षण काय होणार नाही, तरी धीर सोडला नाही मी. कारण माझे स्वप्न, महत्वाकांक्षा खूप मोठे आहेत आणि त्या कशा पूर्ण करायच्या हे कळतं मला, बरं का? तुमचा शानपणा तुमच्याकडे ठेवा, मला नका शिकवू.
अरे अरे विनय ऐक ना, अरे जेवून तरी घे. अरे असंच कसा निघालास? अहो तुम्ही तरी काहीतरी बोलाल. काय हो तुमचं नेहमीच? त्याच्याशी असं कसं वागलात? असं वागलात ना तर तो कोसळून जाईल एक दिवस. आणि तो काहीतरी प्रयत्न करतोय ना, पण त्याच्या हाती यश लागत नाहीये. तर त्याचा काय दोष आहे? हा,
त्याचा काय दोष? अरे वा, हे लक्षात ठेव, कर्म जर चांगले असतील तर त्याला कष्टाची जोड असेल तर यश का नाही मिळणार? हा, अगं अजून तुझ्या पोरानं हातात कसले ते गंडे दोरे बांधलेले नाहीत हेच माझे नशीब समजतो मी. दुसरं काय?
काही काय बोलतोय हो? बोलतच कसं तुम्हाला असं?
डोळ्यांचं काय लक्षण बघ त्याची. आता पण खोलीत काहीतरी विपरीतच चालू असेल त्याचंही. हे प्रकार काय चालत हे खरंच समजेना झाले मला. त्याच असं ते अमावस्या पौर्णिमेला तर दिवस दिवसभर बाहेरच असतो. आला की डायरेक्ट खोलीत, सगळ्या खोलीवर दूर दूर. छे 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 छे, सगळं अगदी भयंकर आहे एवढं मात्र नक्की.
काही नाही काही नाही, हे सगळे तुमच्या मनाचे खेळ आहेत. होईल सगळं नीट.
आज नाही तुला पकडली तर नावाचा विनय नाही. मग बघे ही बिब्याकाच्या अंगातली झोटी कसं पटापट माझ्या मागण्या पुऱ्या करते. करणारच. हा. अरे गुडघेचा ताईत आणि लिंबू आहेच तसा.
मला तर पटत नाही बाबा. नजर लागून गाय काय आटली, दृष्ट लागून घराला भेट काय पडली, ती का तोंडी आडवी आली म्हणून काम कसं फसलं. अरे कसल्या या खुल्या समजूती मर्दा. उलटी पकड, तीन दारी लिंबू यानं आपलं काय भलं होईल? त्या तुला पटत नसतं तर दे सोडून, पण डोळ्याने जेव्हा बघशील का नाही तेव्हा कळेल तुला.
अरे आजचा शेवटचा चान्स आहे. ती लागली बिब्याका आज कशी चकवा देते तेच बघायचं आहे.
तिला आज वश करून डाव साधणारच.
Right bro. नुसतं करून करून नाही झालं. दैव दैव नशीब लागतं पाठीशी, त्यासाठी बांधून घ्यावी लागते ही अघोरी शक्ती. अशी हे बघ.
विक्या, आपली कुत्री आपली जान आहे. आपण सगळे हरणी बोलतो तिला, बरोबर आहे का नाही?
बरोबर.
आणि आपली अपेक्षा काय, हरणीनं मैदान मारलंच पाहिजे. म्हणून काय केलं आपण, विक्याभाईनं गुरुजींच्याकडे नेलं. हे विक्या, हे बघ गुरुजींनी आपल्याला पुढे दिल्यात, मैदानातच नेलं.
हम्म
रोज खिशातनं घेऊन फिरतोय बर का, खरं हरणी काय मैदान मारणार गाड्या. चार पाच सेकंदाचा फरक काय निघेना झाला. बघ बाबा, काय तर करायलाच पाहिजे. मला तर वाटतं की नाही गुरुजींच्याकडे परत जाऊन यायला पाहिजे एकदा.
उद्या समय आयडिया रे निघणार. अरे मित्र सगळं होणार. अरे बाबा तूप खाल्लं की लगेच होऊ असं तेव्हा नसते रे बाबा. हे बघ, दोन वर्षापासून त्या पलीकडच्या गल्लीतली महिना नकार देत्या, अपमान करत्या, पाण्यातनं बाहेर काढलेल्या माशासारखी तडफड होती आपली. पण सोडतो का काय? बरोबर कार्यक्रम बनवलाय. जखम किती बी नॉर्मल असू दे, आपला औषधच कडक आहे.
अरे पण ते लेखा व्हायचं का वा?
होणार आणि ते आपला गुरुजीच करणार. कारण त्या आपली गॅरंटी. हा
भायलो भायलो, good news, good news, good news.
काय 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 झालं काय झालं?
अरे आजचं सगळं सेलिब्रेशन वैभव संकपाळ म्हणजे आपण आपण करणार काय?
हो बच्चन, बस इथे. एवढं का म्हटलेस आज?
अरे यार, आपल्याला जॉब मिळाला, जॉब.
हा.
हा, मंडेला जॉईनिंग. Enjoy.
Thank you, thank you very much, thank you very much.
वैभ्या, एक नंबर बेस्ट भावा.
काय thank you thank you.
बरं ते जाऊ दे, कुठला जॉब लागला, कुठे लागला ते तर सांगशील का नाही?
अरे टीसीएल टीसीएल अरे पण अगोदर चार वेळा तिथूनच तू रिजेक्ट झाला होतास ना, ते परत टीसीएलच जॉब.
हम्म हम्म हो रे, लईच मोठा वशिला घातला वाटतो हा.
अरे विनय, वशिल्यानं होत नसतं सध्या. विकी भाई, अरे गुरुजींचे गुरुजी हेड मास्तर भेटलेत आपल्याला, काय काय?
म्हणजे
अरे आपल्या ओळखीचा आहे काय, व्हीआयपी लेवलचा आहे काय, व्हीआयपी लेवलचा. आता नाव नको घ्यायला. त्याने भेट घातली आपली महाराजांची, जागेवरच विषय केला. पण काय सांगू यार आपल्याला, अरे हवं तसं जसं काय मुलाखत घेणारा माझ्या पोटीत. <laughs> विषय हार्ड भाई, विषय हार्ड. पटणार नाही तुम्हाला, पण टोटल मंत्री आमदार तिथंच असतात.
काय सांगतोस?
मग अरे सगळी सूत्र तिथनं हलतात तिथनं.
हे वैभ्या, मला सांग, एवढ्या मोठ्या मोठ्या हस्ती तिथे जातात म्हटल्यावर विषय मोठाच असणार रे, खर्च बी लागेलच की.
हम्म काय हम्म हा जाण्या सोडा, पण थोडाफार तिथला खर्च तर द्यावाच लागेल. आणि इन्स्टंट झटपट गोष्ट साध्य करायची तर मग विषय भावा हार्डच करायला लागतो. आ
करायला लागणार, जायला लागणार बघा.
हा
हा, आता पूर्ण खोलातच बसायला.
हा, पैशाचं सोड, प्रत्येकानं जोडलं लावलं काय तर, आणि सगळे मिळून जाऊया.
हा, म्हणजे आधीच त्या दहा टक्केवाल्यांचं देणं वाढलंय माझं. अरे गळ्यातली चेन आईची एकुडी मोडली, आता मी कुठनं पैसा आणायचा यासाठी?
हे बघ, तुला भविष्य काही जीवन करायचं का नाही?
हम्म, मग काय तर
करायचंय का नाही? मग पैसा कुठे बी आणते. आधी ते बिबेकाला गाठ, ते कुठे जावते का बघायला पाहिजे आपल्याला.
ते दिव्याकडचं बघायलाच पाहिजे आज.
नमोस्तुभ्यं सर्वमृत्युं विनाशाय अघोराय वै नमो नमः. जय जागृत देवी, सिद्ध आहे मी, स्वयं सिद्ध.
खरं तर मोठाच प्रकार आहे, जरा भयंकरच वाटायला हे सगळं.
माझ्याच्यानं काय धाडस होणार नाही.
विचार केला होता तू हे बस आहे इथेपर्यंत आलोच तर एकदा आपलं नशीब आजमावून बघूया.
देवीच्या दरबारात येताना निशंक मनाने यायचं असतं. शंका असेल तर परतीचा मार्ग मोकळा आहे.
नाही नाही महाराज, महाराज नाही, शंका असं असं काही नाही महाराज.
कुठून आलात?
आम्ही आम्ही इथलेच आहे आसपासचे.
काय समस्या आहे?
मोठ्या अपेक्षेने आलो महाराज तुमच्याकडे. आठ दहा हजारांच्या नोकरीत आमच्या गरजा पूर्ण होणार नाही म्हणून गावातील एका गुरुजींकडून खूप प्रयत्न केले. गेल्या पाच अमावस्येला बाईची झोटीन पकडायला पण बघितलं, पण तिने पण हातावर तुरी दिली.
हो महाराज, अमावस्या पौर्णिमेला खेटर झालं, पण घरामध्ये राखणा बांधून बघितल्या. पर्वत कापरापासून ते धूळ भाताच्या मोजापासून सगळे उपाय करून बघितले महाराज, आपले यशच लागणे झाले.
अहो असं कुठलं मैदान राखलं नाही जिथं लिंबू आणि पुड्या सोबत नाहीत आमच्या.
हो महाराज, आता यातून तुम्हीच मार्ग काढू शकता.
हो महाराज,
मोठ्या अपेक्षा आलो महाराज.
कुठल्या तरी गल्लीबोळात एखाद्या अंधाऱ्या खोलीत बसून कोणी काहीही सांगेल, तुमचं आयुष्य बदलेल. ढोंग ढोंग आहे हे ढोंग. त्यासाठी सिद्धी प्राप्त करावी लागते. माझ्या अघोरी शक्तीच्या प्रभावामुळे असंभव गोष्ट ही संभव होते. सिद्ध आहे मी, स्वयंसिद्ध.
महाराज महाराज तुम्ही सांगाल तो उपाय करू आम्ही.
त्यासाठी अंगात धाडस असलं पाहिजे.
काळीज असलं पाहिजे. जागृत देवीचा दरबार आहे हा. कोणतीच गोष्ट सहजासहजी प्राप्त होत नाही. विधी असतात, अनेक साधने उपलब्ध करावी लागतात. जमेल.
हा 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 महाराज, तुम्ही काही काळजी करू नका. महाराज, साधनं काही लागू दे, खर्चाची काही चिंता नाही.
मूर्ख! बाजारात विकत मिळत नसतात असली साधने. कमी वेळात श्रीमंती हवी तर विधी सुद्धा कठीणच करावा लागेल. तयारी आहे.
हो, हो.
येत्या अमावस्येला जागृत देवीची महापूजा आहे. खूप वर्षानंतर आलेला हा सुवर्ण योग आहे. हा विधी होईल, त्यासाठी त्यासाठी एक साधन हवं. तेच साधन सहज साध्य होणार नाही ते. जय जागृत देवी.
पण महाराज, काय साधन आणावं लागेल सांगा तुम्ही. ते साध्य करण्यासाठी आम्ही काय वाटेल ते करू.
हा तुमच्या दैवयोगाचा भाग आहे. तुमच्या नशिबी असेल तर नक्की मिळेल.
सांगा महाराज, सांगा.
ऐका तर मग, तुमच्या उरात धाडस असेल तर गरोदर बाईच्या पोटातील गर्भाची मुंज मला मुंज
जिजाबाईला मारायची आणि तिच्या बाळाची मुंज आणायची. नाही बाबा, नाही, आम्हाला नाही जमायचं. असं आखरी आमच्या नाही नाही.
वाटलंच वाटलंच मला तुमचं हे काम नव्हेच. डरपोक. या अघोरी पूजेसाठी निष्ठुर काळजाची माणसं मला हवी. तुमचा उपयोग नाही, तुम्ही जा इथून.
पण पण महाराज, ह्याला काही दुसरा तोडगा नाही का, म्हणजे जो आम्हाला जमेल?
दुसरा तोडगा आहे. दुसरा तोडगा म्हणजे येत्या अमावस्येपर्यंत एका मयत झालेल्या बाळंतिणीच्या उरातील अस्थी आणाव्या लागतील या विधीसाठी. अस्थी.
तेव्हाच तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होतील. घरात पैशांचा खळखळाट होईल. कुबेर नांदेल तुमच्या घरात. <laughs>
विनय, समीर, अरे बाबा काय सांगताय तुम्ही? ए असलं काही जमणार नाही आपल्याला बाबा.
हे मंजूर असती शक्य आहे काय? नको नको, राहू दे बाबा,
नसेल तर चालते हा देवीच्या दरबारातून. वाघाचं काळीज हवं. निघा, निघा, निघा.
विटा, चला चला इथनं. आपल्याला नको असलं काय नाही बाबा जमायचं.
हे अरे हट, एवढ्याच माघार घेतली सर. मी नाही माघार घेणार. मला मोठं व्हायचं आणि मी त्यासाठी काहीही करेन.
अरे विनय, तुला काय वेळ बीड लागली काय?
विनय, विचार कर मर्दा.
हे बघ, बघ, हे बघ, येत असलास तर चल आमच्या बरोबर, आम्ही तरी जातो बाबा इथनं.
महाराज, मी मी आणेन त्या अस्थी.
हम्म
तिची तयारी करा लवकरच. मी अस्थी घेऊन तुमच्या हाती सोपवेन.
हम्म ठीक आहे. जर त्या साधनाची उपलब्धता तू केलीसच तर घरात कोणत्या तरी एका कोपऱ्यात तिच्या समोर तू मनातील इच्छा व्यक्त करून पूजा कर आणि मगच इथे घेऊन ये.
ठीक आहे महाराज.
चला, इथूनच तुझ्या नव्या पर्वाला सुरुवात होते. सिद्ध आहे मी, स्वयंसिद्ध. <laughs>
महाराज, एक विचारू? रोज तुम्ही असं प्रत्येकाला येऊन येऊन भयंकर उपाय सांगता, ते सुद्धा तुमच्यावर विश्वास ठेवून या गोष्टींच्या मागे लागतात. असं किती दिवस चालायचं?
चालणार, हे असंच चालणार. अरे यांचं आयुष्य निराशावादी बनलंय, पण मन आशावादी आहे. आणि जोपर्यंत अशा माणसांच्या मनामध्ये आशा, अपेक्षा, मोह, लालच आहे तोपर्यंत आपला दरबार असाच भरत राहणार. जोपर्यंत या समाजातील लोक अंधश्रद्धेचे भक्त आहेत तोपर्यंत आपला दरबार अशा मूर्ख लोकांनी ओसंडून वाहत असेल. <laughs> सिद्ध आहे मी, स्वयंसिद्ध.
महाराज, काही काही लोक आपल्याकडे परत येतात, काम यशस्वी झालं म्हणून सांगतात, त्यांचं काय?
होतात होतात काही जण यशस्वी होतात, त्यांच्या चांगल्या कर्माची फळे मिळतात, दैवयोगाने मिळतात, त्यांच्या नशिबाने ते सफल होतात. <laughs> पण बक्षिसी मात्र या बाबांच्या नावावर फाडली जाते. चालत राहणार. सावली सावली लाख्या सुराची.
आई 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 आई, हे बघ हे बघ, मी मी काय मिळवलंय. अगं अगं तुझा मुलगा आता असाध्य ते साध्य करून दाखवणार आहे.
विनय,
हे बघ हे बघ बघ बघ, माझं माझं प्रारब्ध बदलणारी ओल्या बाळंतिणीची हाड.
अरे भानावर ये जरा, काय चाललंय तुझं?
मला आता अफाट संपत्ती मिळणार. मी मी जे मागेल ते ते मिळणार.
अहो, अरे माझ्या देवा, अहो हे बघा जरा काय करतोय हा, बघा जरा.
बघ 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 हा हा बघा, तुम्ही पण बघा.
विन्या, विन्या,
हा हा हे बघा, मेलेल्या ओल्या बाळंतिणीची हाड.
नालायका, असल्या घाणेरड्या गोष्टी करण्या इतपत तुझी मजल गेली. चालतं हो, चालतं हो आत्ताच्या आत्ता माझ्या घरातनं. अरे देवा, आमचं कुठलं पूर्वजन्मीचं पाप म्हणून हा साप घरात वाढवला आम्ही. बघितलंस वासंती, बघितलंस या हरामखोराच्या या अघोरी गोष्टी आजवर नजरेआड केल्यास, म्हणून आजचा हा काळा दिवस दिसतोय आम्हाला. आत्ताच्या आत्ता फेकून दे त्या राखडा आणि त्या बावल्या घराबाहेर लवकर.
खबरदार, जर माझ्या सातारा हात लावला तर. ही माझी कमाई आहे. मी रात्रीच्या रात्री जागून मिळवलेत ही अस्त्र.
विन्या, विन्या, दे इकडे, दे, दे, इकडे दे, इकडे दे हाड दे. थांब आता तुला संपवतोच तुझा हा खेळ. बस झाली तुझी थेर. अरे घर आहे रे हे घर, स्मशान नव्हे.
बाबा बाबा बाबा, तुमचा आता खूप सहन केलाय मी. आता माझा नव्हे, तुमचा तुमचाच खेळ संपवायची वेळ आली आहे.
विनया तात्या,
बाबा बाबा सोडत नाही
ज्या बापाची आयुष्याची पुंजी तुझ्यावर उधळली त्यांच्या जीवावर उठलायस तू.
ए, तू मध्ये पडू नको. माझ्या आयुष्याच्या प्रगतीसाठी माझं नशीब नव्हे तर तुम्ही आडकाठी करताय. तुम्हाला संपवल्याशिवाय माझं चांगलं होणार नाही. माझा खेळ संपवताय काय? थांबा, आता मी तुम्हालाच संपवतो.
अहो अहो काय हे घडतंय सगळं? देवा देवा, मी काय बघतेय?
बेडा ठोकर या नराधमाला.
चला देशपांडे, गाडीत घ्या ना, चला. ए सोड सोड म्हणा, नाही तर तुला भस्म करून टाकेन. ए सोड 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 चला घ्यायला.
साला स्वतःच्याच बापाचा गळा घोटतोय.
आई गाई. साहेब साहेब वेळेवर आलात म्हणून बरं झालं, नाही तर घातच झाला होता. अरे देवा, हा मंडळी मंडळी मला माफ करा. मी माझ्या पोराला वेळीच सावरलं नाही आणि त्यामुळं त्यानंही स्वतःला सावरलं नाही.
अहो, तुम्ही का अपराधी वाटून घेताय स्वतःला? ही आजची बेबंद तरुणाई अशा शॉर्टकटच्या आहारी जाते, जो मार्ग केवळ अज्ञान, अभिलाषा या फसव्या पायघडीवर चालतो. शेवटी फसगत, अपराध आणि पश्चाताप याशिवाय हाती काहीच लागत नाही. अहो, जेव्हा ज्ञानाच्या उजेडातील श्रद्धा हरते तेव्हा अज्ञानाच्या काळोखातील अंधश्रद्धा आपसूक विजयी ठरते.
खरंय साहेब, कष्ट, प्रयत्न, ध्येयवाद यांचे संस्कार कमी होऊन आपसुक संपत्तीचा मोह अनावर होतो. तेव्हा तेव्हा हा रात्रीचा खेळ असाच सुरू राहतो आणि कित्येकांचे आयुष्य बर्बाद करत राहतो. कुठवर चालणार आहे हे कोणास ठाऊक. घेऊन जा त्याला.
चल रे.